आपण काल ट्विट केला होता नेमकं काय कसं आहे की दोन अधिकारी म्हणजे एक राजेश पाटील आणि एक प्रशांत महाजन ज्यांना अनेक वेळा मी आणि धनंजय देशमुख यांनी सह आरोपी करा या पूर्ण प्रकरणामध्ये अशी मागणी करणारे जे दोन अधिकारी आहेत ते जर केस न्यायाधीशांबरोबर जर होळी खेळत असतील तर कुठेतरी हे सगळं खूप गंभीर होत चाललंय असं मला वाटलं आणि म्हणूनच मी त्याच्या आधी दहा वेळा मी त्या पत्रकाराला विचारलं की नक्की ना बाबा हे आजचंच आहे ना मग तेव्हा त्यांनी मला त्याचे पत्रकाराचे आणि प्रशांत महाजनांशी झालेले संभाषण त्यांनी मला पाठवले त्याचे स्क्रीनशॉट्स पाठवले त्याच्यावरनं माझी खात्री पटली की ते कालचंच होतं आणि ते बघून मला इतकं शॉकिंग झालं की कोण आहेत हे दोन अधिकारी पहिलं ते समजून घेऊ तर राजेश पाटील हा जो अधिकारी आहे तो एकोणतीस तारखेला जेव्हा कराडनी अवादाकडनं खंडणी पुन्हा एकदा मागितली विनोद विष्णू चाटेच्या ऑफिसमधून तेव्हा जे, ते जे उपस्थित होते ते राजेश पाटील ते म्हणजे इतकेच आरोपींना पदोपदी मदत करत होते आणि त्या कटात भाग घेत होते असे राजेश पाटील म्हणा किंवा प्रशांत महाजन जे पदोपदी पुन्हा आरोपींना मदत करत होते जे अगदी कट कारस्थानात म्हणजे संतोष देशमुखांचं जे कट कारस्थान आठ तारखेला तिरंगाबंद झालं तिथे उपस्थित असणारे प्रशांत महाजन आणि ज्या दोघांनी दोन्ही अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली होती त्यांच्यावर बडतर्फीची एकाला निलंबित केलं होतं आणि दुसऱ्या माणसाला देखील त्यांच्यावर कारवाई झाली असं असताना आ, या दोघांबरोबर करणं मला असं चुकीचं वाटलं आणि खरं कसं आहे की जजेस विरुद्ध त्यांना एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट फॉलो करावं लागतं त्यांच्याकडनं त्यांच्या खाजगी जीवनात म्हणा म्हणजे वैयक्तिक जीवनात म्हणा किंवा सामाजिक जीवनात म्हणा त्यांना एक प्रोटोकॉल फा फॉलो करणं त्यांच्याकडनं अपेक्षित असतं पण तसं त्यांनी केलेलं नाही आहे म्हणून लॉयंट ज्युडिशरी आणि प्रिन्सिपल जजकडनं हे प्रकरण त्यांच्याकडनं काढून दुसऱ्या न्यायाधीशांकडे द्यावं अशी मागणी मी आता करणार आहे